हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर जवळजवळ सात ते आठ दिवस झाले आपले ब्लाऊजचे व्हिडिओ काही येत नव्हते आणि मी पण सात ते आठ दिवस कामापासून थोडा आराम घेतलेला, कारण चार दिवसासाठी मी माझ्या बहिणीच्या घरी पाहुणी म्हणून गेलेली आणि चार दिवस आराम के करून आल्यानंतर कामाचा मलाही थोडा कंटाळाच आला होता. पण कंटाळा करून कसं चालणार, काम तर केलंच पाहिजे. तर आजपासून मी कामाला सुरुवात केले. मशीनला इथे छान रात्रीच ऑइल करून ठेवलं होतं आणि हे जे दोन ब्लाऊज आहेत ते दोन ब्लाऊज मला आज तयार करायचे आहेत, कारण ज्या कस्टमरचे हे दोन ब्लाऊज आहेत त्यांचे ऑलरेडी दोन ब्लाऊज मी शिवून दिले होते जाण्याच्या आधी आणि ह्या दोन ब्लाऊजांपैकी हा रेड कलरचा ब्लाऊज त्यांना आज पाहिजे संध्याकाळपर्यंत, त्यांचा मला कॉल आला होता. तर म्हटलं या बरेच दिवस झाले त्यांचे ब्लाऊज माझ्याकडे होते, म्हणून म्हटलं हे दोन्ही ब्लाऊज आज मी त्यांना रेडी करून देणार आहे. तर जाण्याआधी मी हे कटिंग करून ठेवले होते. तर असं कटिंग करून ठेवलेलं असलं तर आपल्याला लगेच मशीनवर बसता येतं आणि शिवून घेता येतं, म्हणजे आपला वेळ वाचतो. आता तसंच बरंचसं कामही आपलं पेंडिंग तसंच पडलेलं आहे. बऱ्याचशा साड्या पण आहेत आणि बरेचसे ब्लाऊजही शिवायचे आहेत. तर कंटाळा बाजूला झटकून मी आज कामाला लागले आहे. तर इथे बघा हा सुंदर असा ब्लाऊज आहे आणि ह्याचे काठ खूप मोठे आहेत. तर कस्टमरला एवढे मोठे काठ कमरेलाही नको आहेत आणि बाहीलाही नको आहेत. तर आता या हे काठ कमी करायचे आहे. तर ते कशा पद्धतीने मी हा ब्लाऊज स्टिच करते याची पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओतून खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मिळणार आहे. आणि चॅनेलवर आपल्या जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करायला विसरू नका. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा हा छत्तीस इंच छातीचा ब्लाऊज आहे आणि कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे आणि शिवाय हा ब्लाऊज खूपच सुंदर असा कलर आहे ब्लाऊजचा आणि काठही खूप मोठे होते आणि त्यांची बाही साधारण सात इंचाची आहे आणि हे काठही सात इंचाचे आहे. तर त्या म्हटल्या की बाहीला एवढे मोठे काठ नको लावू, कारण पूर्ण बाही काठाचीच होऊन जाईल, तर त्यांना पूर्ण बाही काठाची नको आहे. त्यासाठी मग त्यांनी मला क काठे थोडे कट करायला सांगितले आणि मग बाहीचेही काठ कट करायचे आहेत आणि पाठीमागच्या बाजूलाही जे काठ आहेत तेही छ कट करायचे आहेत आणि त्यानंतर मग ब्लाऊज स्टिच करायचा.
तर इथे मी पहिल्यांदा पहिले मेन फॅब्रिक आपलं जे आहे त्याला अस्तर पूर्ण जॉईंट करून घेते. तर अस्तर जॉईंट करताना मी कोणती ट्रिक्स वापरते तर इथे बघू शकता तुम्ही. अस्तर जॉईंट करताना मी पहिल्यांदा काय करते, मेन फॅब्रिकवर आपलं अस्तर जॉ समोरासमोर ठेवून घेते आणि समोरासमोर ठेवल्यामुळे ठेवल्यामुळे काय होतं का एकाच साईडचे दोन पार्ट जॉईंट होत नाही. म्हणजे घाई गडबडीमध्ये कधी कधी काय होतं, एकाच बाजूचे दोन पार्ट आपण जॉईंट करतो, म्हणजे मेन फॅब्रिकला अस्तर अशा पद्धतीने जॉईंट करतो. तर ते होऊ नये म्हणून आपण मेन फॅब्रिकवर अस्तर नेहमी समोरासमोर ठेवून घ्यायचं. म्हणजे साईड पार्ट असेल किंवा योगपट्टी असेल किंवा कटोरीचा पार्ट असेल तर हे समोरासमोर ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर मग पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे मी त्याच पद्धतीचा वापर करते आणि जॉईंट करते. यानंतर मग आपल्याला इथे बाही बाहीला अस्तर जॉईंट करायचं आहे. तर बाहीला अस्तर जॉईंट करताना मेन फॅब्रिक थोडं कमी पडतं आहे, कारण किनार आहे आणि किनारी जी आपण पाठीची किनार आपण कट केलेली आहे त्याच्यामधली जी थोडी किनार उरली आहे ती मी इथे बाहीला यूज करणार आहे. तर बाही बाहीचं अस्तर जॉईंट करताना बाहीला जर मेन फॅब्रिक कमी पडत असेल तर आपल्याला सा जी किनार उरते ती किनार आपल्याला बाहीच्या मेन फॅब्रिकला जॉईंट करून घ्यायची आणि त्यानंतर मग बाहीचं बाहीचं अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्ही जेव्हा बाहीला जॉईंट लावायचा असतो तर त्या तेव्हा तुम्ही या पद्धतीने जॉईंट लावू शकता. म्हणजे मेन फॅब्रिक पहिले जॉईंट करून घ्यायचं आणि त्यानंतर मग त्यावर अस्तर ठेवायचं आणि मग त्याला बॉटमच्या बाजूने पाव इंचाचं मार्जिन सोडून शिलाई करून घ्यायची आणि मग बाजूने पूर्ण शिलाई करून घ्यायची. आणि मी इथे जेव्हा अस्तरची बाही असते तेव्हा मी मुंड्याचा शेप पहिल्यांदा देत नाही, अस्तर पूर्ण जॉईंट करून घेते दोन्ही बाहीला आणि त्यानंतर दोन्ही बाहीला अस्तर जॉईंट केल्यानंतर या बाही एकमेकांवर उलट्या ठेवते. म्हणजे एक एक बाही सरळ आणि एक बाही उलटी अशी एकमेकांवर ठेवून मग एका बाजूने मुंड्याचा पुढचा शेप एक इंचाचा देऊन घेते. या पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुमची म्हणजे तुमची बा बाहीचा शेप व्यवस्थित येतो आणि एकाच म्हणजे एकाच बाहीच्या दोन बाही तयार होत नाही, म्हणजे मुंड्याचा दोन्ही दोन्ही आकार आपल्याला सेम मिळून जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीला जॉईंट लावू शकता आणि मुंड्याचा पुढचा शेपही अस्तर जॉईंट करून झाल्यानंतर दिला तर अधिक सोपं जातं आपल्याला बाही जेव्हा आपण जॉईंट करतो त्यासाठी. तर इथे बघा आपलं पूर्ण अस्तर हे मेन फॅब्रिकला जॉईन करून झालेला आहे आणि आता आपल्यांना ब्लाऊजचा फ्रंट पार्ट मी इथे पूर्ण शिवून दाखवणार आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि कटोरी जॉईन करताना कोणती विशेष काळजी घ्यायची ते तुम्ही इथे या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर हा पाठीमागचा भाग होता. पाठीमागच्या भागा भागाचा मी सेपरेट व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता इथे जे मी सगळे पार्ट मेन फॅब्रिकला जॉईन करून घेतले होते त्याचं मे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक उरलं होतं ते आपण कट केलं नव्हतं, ते मी इथे सगळं कट करून घेते. आणि यानंतर योगपट्टीला आपण फक्त बॉटमच्या बाजूने शिलाई केलेली होती, तर योगपट्टीला आपण बॉटमच्या बाजूने शिलाई केलेली ती आतमध्ये दुमडायची आणि त्यावर एक दाब शिलाई करून घ्यायची आणि दाब शिलाई करून झाल्यानंतर एकमेकांवर उलट्या ठेवायच्या आणि एकसारख्या कट करून घ्यायच्या, म्हणजे एक्स्ट्राचं जे कापड असतं ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले पूर्ण पार्ट जॉईंट करून झालेले आहेत मेन फॅब्रिकला. आता ब्लाऊजचा आपल्याला फ्रंट पार्ट शिवून घ्यायचा आहे. तर फ्रंट पार्ट शिवताना तुम्ही कशा पद्धतीने शिवू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे, तर तुम्ही नक्की बघा. कटोरीचा हा ब्लाऊज आहे, छत्तीस इंच छातीचा आहे. आणि इथे बघा आता मेन ज्या पद्धतीने आपण अस्तर जॉईन केलं त्याच पद्धतीने आपल्याला इथे आता मेन पार्ट जॉईंट करायचे आहे. तर मेन पार्ट जॉईन करायच्या आधीही मी समोरासमोर ठेवून घेते आणि म्हणजे समोरासमोर कटोरी ठेवली, त्याच्या बाजूला त्याचे साईड पार्ट ठेवले आणि त्यानंतर कटोरीला साईड पार्ट जॉईन करून घेतला. आणि ज्यावेळेस आपण कटोरीला साईड पार्ट जॉईन करून घेतो त्यावेळेस आपल्याला डबल शिलाई करायची आहे आणि ब्लाऊज आपण शिवतो तेव्हा प्रत्येक शिलाई ही आपली डबल आली पाहिजे आणि जिथे जिथे दाब शिलाई द्यायची आहे तिथे तिथेही दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. यानंतर आपल्याला कटोरीचा टक्स देऊन घ्यायचा आहे. तर कटोरीचा टक्स देताना मध्यातून कटोरी दुमडायची आहे आणि बॉटमच्या बाजूने दीड इंच आणि वरच्या बाजूला तीन इंचाचा डॉ तीन इंचावर सेप देऊन तिरकी रेष मारून आपण त्यावर शिलाई करू शकतो. हा टक्स जेव्हा आपण देतो तेव्हाही आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि टक्स दिल्यानंतर थोडासा कट करायचा आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण योगपट्टी जॉईंट करतो, योगपट्टी जॉईंट केल्यानंतर कटोरीचा पफ खूप छान येतो आणि कटोरी व्यवस्थित बसते. यासाठी जेव्हा आपण हा टक्स मारतो तेव्हा तो थोडासा कट करून घ्यायचा. आता इथे आपल्याला योगपट्टी जॉईंट करायची आहे. तर योगपट्टी जॉईंट करताना मी काय करते, कटोरीचे दोन्ही पार्ट पहिले जॉईंट करून घेते, त्यानंतर दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवते आणि एक पाव इंचाचा कटोरीपासून सेप देऊन घेते, थोडासा क्रॉस असा सेप देऊन घ्यायचा. यामुळे काय होतं, जेव्हा आपण योगपट्टी लावतो तेव्हा त्या योगपट्टीचा आकार खूप सुंदर येतो आणि ब्लाऊज जेव्हा आपण घालतो तेव्हा योगपट्टी आणि कटोरी आपल्याला व्यवस्थित बसते.
तर या पद्धतीने तुम्ही योगपट्टी जॉईन करू शकता. आता योगपट्टी जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही पार्टला उजव्या बाजूला हुकपट्टी करायची आणि डाव्या बाजूला लूकपट्टी करायची. जेव्हा हुकपट्टी करायची असते तेव्हा ती उजव्या बाजूला करायची आणि जेव्हा लूकपट्टी करायची असते ती डाव्या बाजूला करायची. आणि जेव्हा बटन असतात तेव्हा बटन उ उजव्या बाजूला बटन लावायचे आणि डाव्या बाजूला त्याचे काजे करायचे असतात. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून नक्कीच मिळत राहणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप नका करू आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमध्ये मधून मी खूप सारी माहिती देणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आपला पफ आलेला आहे, कटोरी किती सुंदर अशी परफेक्ट बसलेली आहे. यानंतर आपल्याला दुसरा पार्टही याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा. तर इथे दुसऱ्या पार्टलाही आपल्याला योगपट्टी लावून घ्यायची आहे. तर योगपट्टी लावताना मी इथे पहिले एक शिलाई मारली, त्यानंतर मग दाब शिलाई देऊन घेतली. तर दाब शिलाई मारायच्या आधी मी दुसरा पार्ट घे घेतला आणि समोरासमोर ठेवून बघितला की म्हणजे पूर्ण पट्टी व्यवस्थित आले आहे की नाही, एकसारखी आहे की नाही, कुठे एक्स्ट्रा असली तर ती आपल्याला कट करता येते. तर यानंतर मग आपल्याला लूकपट्टी करायची आहे. तर लूकपट्टी करण्यासाठी साधारण दीड इंचाचं मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही असं कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पट्ट्या काढून घ्यायच्यात आणि मग त्या वरच्या बाजूने खालच्या बाजूने लावून वरच्या बाजूला आपल्याला दुमडून घ्यायच्यात आणि दुमडल्यानंतर त्यावर पाच लूक आपल्याला करून घ्यायचे. इथे मी मशीनच्या साहाय्यानेच लूक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपले कटोरीचे दोन्ही पार्ट साईड पार्टला जॉईंट करून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पफ कटोरीचा आलेला आहे आणि सुंदर असे फ्रंट साईड आपली तयार झालेली आहे. आता इथे मला ब्लाऊजला गोठ करायचा आहे किंवा पायपिंग करायची आहे, तर त्यासाठी मी पाठीमागचा भाग शिवून झाल्यानंतर जॉईन केल्यानंतर पायपिंग करून घेणार आहे. तर पाठीमागच्या ब्लाऊजचा पा पार्टचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. Thank you.